शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले गोरे आज?
गोरेगंध आहे दहा पैकी पाच गोरे दिले.
दहा गोरे आणलेले आहेत. बरोबर, पाच दिले गेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हो, इकडे बाहेरचे एम पीकडचे.
बाहेरची खरेदी.
हो, हे पाच
बरोबर. कोणते दिले पाच? हे संपूर्ण पाच दिले का? कशा कशा भावाने दिलेले ते?
ते आता आम्ही थाप आणलं, तुम्हाला सांगतो.
असं आहे का? बरोबर. मित्रांनो, पाचही गोऱ्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्यांची, एकच नंबर आहे. खतरनाक गोरे मित्रांनो. व्यवहार झालेला आहे पाचही गोऱ्यांचा. कुठले घेणार आहे गोरे?
तिकडे एम पी साईड.
एम पी साईडल्या गोरे का? बरोबर. मित्रांनो, पाचही गोऱ्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत. गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकदम करंट करंट वासर आहेत एकदम.
हा विचारा थोडा.
हे पहा मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी वगैरे.
ये रे इकडे रे.
तर पाचही गोऱ्यांचा व्यवहार झालेला आहे. आता थाप मारतील.
लावतो बोलावते. मारू ताप मारू.
मारा मारा. मित्रांनो, पाचही गोऱ्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. क्वालिटी एक नंबर, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर होती मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी खरेदी
आजच्या भावाचे सगळे ना हो, एक एक सोडी.
एकसठ हजाराच्या भावाने दिले गेले ते.
मी काय बोललो नाना तुम्हाला?
नाही हो,
सहासष्ट हजार तुम्ही बी द्यायचे, त्यांनी बी द्यायचे.
नाही हो, नाही नाही नाही. शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? आळासाठी लगन मोडू नका.
का तुम्ही दोन हजार वाढून दिले.
ते तिरेसटला आणि पासष्टला नाही, एकाहत्तर हजारला शोभ आकड्याला वासरं देऊ. होड रे वासरं पुढे. ए, होड रे. नाही असं नका मागा, फक्त हे द्यायचे एकाहत्तर हजारला घ्यायचे का तुम्हाला? शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? आळासाठी लगन मोडू नका फक्त.
नाना दोन दोन दहा ते सगळ्या कामाला चालू आहे.
बोललो तुम्हाला.
पुऱ्या बाजारात तोडणी.
नाही ना, वासरं पाहून मागा ना भाऊ, काही अडचण नाही ना. हो मागा तुम्ही, रुपयाला मागा, राग नाही. तुम्ही पन्नास ला बी मागितले तर काही राग नाही.
राग नाही.
हा
डबल चक्का, डबल चक्का. जाऊ दे चला यार
नाही ना, शेठचं म्हणणं आहे सहासष्ट हजारला द्या, ते पासष्ट हजारला मागते.
सहासष्ट हजार.
बरोबर
आपण एकाहत्तर हजार सांगितले एक्क्याऐंशीचे त्यांना.
बरोबर.
नेमकं बोला फक्त. हे घ्या तुमची नोट.
यार
नाही ना, नाही ना, नाही हो शेठ, फक्त जे तुम्हाला राईस प्लेट वाढेल फक्त. हो रे वासरे, नाही वासरे, हो रे वासरांवर नजर मारा, व्हिडिओ मारा वासरांवर.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
हो मस्ती एक शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? आळासाठी लगन मोडू नका बाबा. नाही ना, फक्त आम्हाला बस तुमची नोट आहे तोपर्यंत मला बोलता नाही ना. नाही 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 हो, तुमची नोट आहे तोपर्यंत बोलता येत नाही मला. या घर का मारून या, आत्ताची बाजार चालू झाला, काही काळजी करू नका. सहासष्ट हजारला मागते ते, सहासष्ट हजार न्या डोंगरीचे ते सहासष्ट हजारला.
सहासष्ट हजार. बरोबर.
नाही ना, एकाहत्तर हजार शुभ आकडा भांड.
एकाहत्तर हजार.
हो वासरू विचारता जाती हातात पायात निर्माण. हो रोखतो का ते म्हणून
हो, रोखतो का ते ना म्हणून तर.
या गरका मारून या. हो, ते पंचावन्न हजारला मागते, आपण पंच्याऐंशी चे एक्क्याऐंशी सांगितले.
हा पंचावन्नला. बरोबर.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपलं.
मनोहर एकनाथ लाड.
मनोहर
एकनाथ लड,
एकनाथ लाड.
एकनाथ लाड,
गाव मार
मार्केट तालुका सिंदखेड राजा.
मार्केट.
सिंदखेड राजाचे ते तालुका.
बरोबर.
बोला बरं.
हो
आज सोडा हो, आज सोडा ना. घ्यायची असेल मनापासून मन मोकळे नाही तर नेमकं मागून घ्या.
दादा, इतकं एवढं ते तुम्ही नेमकं बोला, मी ते एकच म्हणतो.
तुमची का इच्छा, तुमची का इच्छा आहे मला पन्नास ला यायला पाहिजे, माझी इच्छा आहे मला लाख रुपये यायला पाहिजे.
साठ हजार पाहिजे द्या, कायला त्यांना घेऊन तुम्ही बाई करू राहिले.
काही अडचण नाही, काही अडचण. हे नोट तुमची, काही घाबरू नका. या गारका मारून फसू नका,
साठला नाही होत का मग?
फसू नका भाऊ. ते घाबरते का त्याच्यामुळे म्हणतो मी.
तुम्ही बी नेम नाही नाही मी त्यांना विचारलं का तुम्ही नेमकं असं नेमकं
हो, काही अडचण नाही भाऊ, काही अडचण नाही. तुम्ही रात्रंदिवस बाजार फिरते म्हणून तुम्ही बोलले, पण ते घाबरते त्याच्यामुळे मला बोलता नाही येते.
तुम्ही नेमकं सांगा त्यांना, तुम्ही बी नेमकं सांगा.
जाऊ शेठ, चॅनेलच्या माध्यमातून आले ते आपले.
चॅनलच्या माध्यमातून आलेले म्हणून त्यांना
हा ना, लांब दूर
दहा हजार रुपये, आठ
मग
ठेपा धावतो आपण.
नऊ हजार रुपये भाडे आहे आम्हाला.
हा ना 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 व्यवस्थित द्या, नावावर आले ते.
ते घाबरत घाबरत मागते, ते काही पेढा म्हणून त्यांची नोट घेणार नाही.
लिहा तुम्ही व्यवस्थित मागून घ्या.
बैल वासरं घेऊ नका, माझ्याकडून चहा पिऊन घ्या.
द्या व्यवस्थित मागा तुम्ही बी,
द्या,
तुम्ही नेमकं सांगा.
त्यांना परवडेल ते देतील. व्यवस्थित मागा तुम्ही.
मागू द्या, मागू द्या.
व्यवस्थितच नाही.
जो कमी मागतो त्यांचा राग नाही आपल्याला. त्यांनी चाळीस पासून बी सुरुवात केली असती. ते
लांबून येते, लांबचे येते जरा,
नाही, तुम्ही कमी मागितलेच नाही ना.
नेमकं बोला फक्त द्या साडेसात.
लांबचे त्यांना भाडं आहे त्यांना बी.
तुम्ही सांगा,
नेमकं बोला फक्त तुम्ही.
तुम्ही सांगा ना.
हे दोघी वासरांचे गाते टाकरे बांद्रे पप्प्या त्यांना.
कोणते मागू राहिले
हे दोघे आतमधले,
हे दोघं मधले
हे दोघं?
हा दोघी हातात बच्चे काढून राहिले पांढरे.
तेवढ्याला तेवढ्याला मागितले.
ते काय हुशार आहे ते बी. साठ हजारला
ये रे.
टाक रे, चार इंच गाता टाक.
सांगा एक सोबत.
दोघी बच्चे काढून राहिले तुम्ही, फुटबॉल बच्चे काढून राहिले. काही अडचण नाही ना, मागा तुम्ही तुमची.
दोघं दोघं आदत आहे ना?
हा दोघी आधार
काय सांगितलं एक सांगून दे.
भाऊ. हा नाही म्हणून व्यवहार होत नाही. इच्छा असेल तर घ्या, काही काळजी करू नका. तुम्हाला पैसे द्यायचे, मला वस्तू द्यायची.
बरोबर आहे.
इथे काही फसवणूक होणार नाही.
बरं, एक आकडा सांगा तुम्ही.
एक्क्याऐंशी ला, ऐंशी ला.
नाही हो,
तेच सांगता तुम्ही.
मग तुम्ही नेमकं बोला फक्त
तुम्ही तिथंच बोलू राहिले आम्ही.
आम्ही नेमकंच बोललो, नेमकंच बोललो ना मी.
टेप्यावर वासरत देईल तुम्हाला.
हा
हा बस बस, काही काळजी करू नका दादा, काही काळजी करू नका. फसले असेल तर तसं बोल. हे आतमधले दोघे वासर मागते ते साठ
नाही बसले.
बरोबर.
हजारला. व्हिडिओ मारा त्यांच्यावर.
आतमधले. बरोबर. हे आतमधले का दोघी?
आतमधले मागते ते दोघी वासर
हे बरोबर.
दोघी मधले, दोघी
पांढरे,
पहा मित्रांनो,
मधले,
दोघी साईडचे वासर ठेवते.
मधले मागताय दोघी.
दोघी साईडचे वासरे ते.
बरोबर.
होय.
किती म्हणताय सेट ते?
त्या साठ हजार म्हणते ते, ते साठ हजार म्हणते, आपण ऐंशी हजार सांगितले.
साठ हजार रुपये. तुम्ही व्यवस्थित सांगा, त्यांनी व्यवस्थित मागायला पाहिजे.
बघू आता, ते बी चांगले माणसं आहे, लांबून आलेले ते युट्यूब चॅनल थिरो.
बरोबर बरोबर
बघू आता त्यांना पटल ते घेतील.
बरोबर.
सल्ला घ्या, फसू नका.
द्या.
त्यांना चाळीस ला भेटायला पाहिजे. आपली इच्छा आहे लाख रुपये आपल्याला यायला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे.
बाजारात आलेले ते बी, त्यांनी बी त्यांचे दोन पैशाची त्यांना बी हे काही अडचण नाही, त्यांना बी खर्च आहे, पण वस्तू एक नंबर आहे.
अपेक्षा वाचेल वाचा. बरोबर बरोबर.
विचार करतो मी.
करा दुकान दोघी करू का?
होत काही
घाबरू नका, घाबरू नका, मी बी देत नाही काका, मी बी देत नाही, काळजी करू नका.
नाही नाही याच्यावर होणार नाही पाहून दुसरं काही नाही.
ही बाजार आहे, तुम्हाला वाटतो का मागायला पाहिजे?
विषय एक आहे, तुझ्या ऐंशी बी सोड, पंच्याहत्तर बी सोड, पण तुझं म्हणणं जर असेल
याचे कलुकाचे हात घ्या, ते
हा
कुठल्या गोष्टी तर मग
कलुकाचा हात घ्या,
कसं आहे, येतो नेणं आणणं बी दूर आहे
काही बोलू नको.
ते कलुकाचा हात घ्या.
ना, आम्हाला ते जवळ नाही ना.
हो का?
मग
मी काय घे रे इकडे जरा, तू सलमान कशाला ठेवतो?
हा चार हात बोला बोला बोला. हा राहू द्या, राहू द्या, काही अडचण नाही.
हे बघ.
बर बघू आता कुठे व्यवहार होता.
हा भाऊ,
ऐंशी हजार आपण सांगितले, पंच्याऐंशी चे.
बरोबर,
तू ऐंशी सांग, सत्तर सांग, आम्हाला त्यांनी म्हणायचं बासष्ट हजार रुपयाला द्यायचे असेल ना दे आणि मोकळा होय, काही त्यांना विचारत नाही.
बर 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 द्या साडे. असं काही काळजी करू नका. बासष्ट हजारला मागते ते,
हा, तुला
मागू द्या, मागू द्या.
बासष्ट हजारला मागते ते.
ऐंशी पंच्याहत्तर आणि सत्तर येतेच नाही.
बर घ्यायचे मनापासून
खरं भाऊ,
भाडं आहे आपल्याला.
पंच्याहत्तर हजारला वासरा ठेवायचे.
नाही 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 हो, लय होत लय होत.
मी काय म्हणतोय, तुम्ही तुम्ही जर म्हणत असाल पंच्याहत्तर सत्तर बी
काका घाबरू नका, हे नोट तुमची पेढा म्हणून खाणार नाही,
हो हो, पण मग
म्हणशाल तर
काही काळजी करू नका.
हे जादा उरायले दादा, हे हे जास्त उरायले.
हो जास्ती उराले बाजारात यायले, तुम्ही बाजारात मंडीत भाव काढा, त्याच्यानंतर आपले वासरं घ्या.
बरं का?
आणि तुम्हाला या भावात भेटले तर बिंदास घेऊन टाका तिकडे.
नाही नाही सलमान, मी त्यांना एक शब्द विचारेल नाही, फक्त
नेमकं बोला फक्त, वासरं देतो तुम्ही पंच्याहत्तर ला.
बोललाय तू पंच्याहत्तर सत्तर सांगू नको फक्त.
ए आतमधले
खरं भाऊ,
हे उभं
दोघे वासरं आण रे इकडे, घ्या इकडे आत.
सत्तर सांगू नको. सत्तर
नाही शेठ, पासष्ट ला आपल्याला घ्यायला नाही.
मी बासष्टला नाही म्हणून राहिलो,
यांनी वाढून दिले आमच्या
आतमधले दोघी मागते ते, आतमधले.
नाही मी म्हटलं बी नाही, त्यांना विचारलं बी नाही.
ए चारी वासरे इकडे आण रे, ए
आमच्या एरियात त्यांनी वाढून दिले पुन्हा. मग
बरं का सलमान, मी काय म्हणतोय, बोल ना एक
चारी आण इकडे. क्या साडेसहा तोंडात द्या डायरेक्ट.
नाही ना, नाही आता नाही बरोबर, हे यांनीच उलटे वाढून दिले
नाही
मी मी त्यांच्याशी विचारपूस नाही करायलो.
पैसे. काय जवळ झाले नाही, दूर चालले ना ते.
बर बर काही अडचण नाही, मागू द्या मागू द्या, जो कमी मागत.
सत्तर बी काय बोलला ना,
या पप्पू दादा इकडे या, व्हिडिओ मारा पप्पू दादांवर.
पप्पू दादा आले का?
हा ते बासष्ट हजारला वासर मागते,
हो नमस्कार नमस्कार.
बरोबर.
आपण पंच्याहत्तर सांगितले, साडेसहाचा तोंडा द्या.
असं आहे का? बर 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 बर.
चला
या बाबा इकडे.
अ बोलू द्या, करू द्या त्यांना, विचार करू नका, ते घाबरते, काही काळजी करू नका.
घ्या सलमान, त्रेसष्टला घेऊ
घाबरायची विषय नाही.
असं त्रेसष्ट हजार म्हणते ते,
जाय वय.
त्रेसष्टला.
तू फक्त आता नाही त्यांना विचारपूस
त्रेसष्ट हजार
तुम्ही काय सांगितलं?
नाही.
हो, राऊंड फिगर मारा, पासष्टला राऊंड फिगर.
पंच्याहत्तर ला, पंच्याहत्तर ला. बर घ्यायचे भाडा आहे तुम्हाला म्हणून आले तुम्ही लांबून.
मग
एकाहत्तर हजारला
लांबचे शेतकरी ते,
दूर जायचं ते दूर.
वासरं द्यायचे तुम्हाला.
राऊंड फिगर मारा तुम्ही, नका आडी घालू एवढी.
चौसष्टला द्यायचं का? चौसष्टला जाय आता.
चौसष्ट
करा हो शेठ, मारा द्या, सर्वांची इच्छा आहे, मारा ती,
आता विषय
असं आहे का?
दिले पासष्ट झाला,
बर मनापासून
त्यांना भाडं बी.
दिले पासष्ट.
त्यांची समजायची इच्छा आहे, दोन मिनिटं ऐकून घ्या.
मारा मारा मारा,
दहा हजार भाडे आपल्याला.
आओ करा,
युट्यूबला चालू आहे ना. हाडासाठी लगन मोडू नका, हाडासाठी लगन मोडू नका.
लिहा मारा,
दे दे, तू बोलले ना नाही आता
दादा नाही ना.
द्या द्या
नको.
दहा हजार भाडे,
एक शब्द बोला नेमकं फक्त बस.
नाही पासष्ट पासष्ट हजार नाही नाही फक्त
त्यांच्या तोंडाने ऐकायचं
विश्वास नाही.
पासष्ट हजार नाही दादा,
त्यांच्या तोंडाने ऐकायचं
द्या हो शेठ,
फक्त पासष्ट हजार.
बर दिले मनापासून, नाराज होऊ नका फक्त.
द्या हो, मारा मारा, जाऊ द्या,
ये तुमची नोट, हे चार लोकांचा शब्द होता, द्या नोट.
तुम्ही ऐका, अरे नाही हो.
चला फक्त
द्या हो शेठ, मारा तुम्ही, वेळ टाइमपास करू राहिले.
अरे घ्या हो, करा ना व्यवहार करा ना हो.
पासष्ट पासष्ट
वय
दे मारा.
पासष्ट चला द्या द्या.
या इकडे, या या इकडे या.
पासष्ट ला दिले.
दादा या इकडे या.
नाव सांगा, नाव सांगा. पासष्ट हजारला मारले, एकाहत्तर हजारची थाप आहे.
नाव सांगा आपलं. बरोबर.
वासरं आतमधले दोघी बी आधात वासरं घेतले त्यांनी, शिंदखेड्याची आहे ते.
हो हो बरोबर. दादा नाव काय आपल्याला?
द्या पैसे, चला. नाव सांगा तुमचं.
मनोहर एकनाथ लाड,
मनोहर एकनाथ लाड. राहणार कुठले आपण?
राहणार माहेर खेडा, तालुका सिंदखेड राजा.
बरोबर.
शिंदखेड राजा.
शिंदखेडा राजाचे.
पासष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
पासष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
बरोबर
चार लोकांचं म्हणणं पडलं, आले एवढे लांबून तुमच्या नावावर तर व्यवहार करून टाका.
बरोबर बरोबर. देऊन टाका. बरोबर.
दिले आपल्याला मनापासून, आपण पासष्ट हजारला त्यांना वासरं दिले.
दिले गेले. चला,
जोड म्हणून दिले.
जाऊ दे, चला जाऊ दे.
हा, जाऊ द्या, राहू द्या.
करत राहा.